दशावतार भयकथांचे रहस्य. एका छोट्या किनारी गावात दरवर्षी मोठ्या उत्साहात दशावतार नाटक व्हायचं. लोक दूरदूरून यायचे, गावात उत्सवाचं वातावरण असायचं. पण या वर्षीचं नाटक काहीतरी वेगळं होतं, कारण या वेळेस मुख्य कलाकार गायब झाले होते आणि गावात अफवा पसरली होती की मागच्या वर्षी नाटक झालं तेव्हाच्याच रात्री एक कलाकार अचानक मृत अवस्थेत सापडला होता. तरीही लोक म्हणाले की देवाची कृपा आहे, काही वाईट होणार नाही. पण त्या रात्रीपासून गावात अनोख्या घटना घडू लागल्या. नाटकाच्या रिहर्सलमध्ये दिवे आपोआप बंद व्हायचे, रंगमंचावरून आवाज यायचे, कोणी नसताना पावलांचे आवाज ऐकू यायचे. दिग्दर्शक शंकरराव म्हणायचे की काही नाही, भीती दाखवायचं काम आहे आपलं. पण त्यांच्याच डोळ्यांनी एक रात्री पाहिलं की विष्णूचा पोशाख स्वतः हलतोय, शंखाचा आवाज येतोय, पण कोणी शंख वाजवत नाही. एकदा गणपतीच्या सीनमध्ये मृदंग अचानक फाटला आणि त्यातून रक्त वाहू लागलं. सगळे थबकले, पण दुसऱ्या क्षणी सर्व काही गायब, जणू काहीच घडलं नाही. लोक घाबरले, पण उत्सव थांबवला नाही. नाटक सुरू झालं. पहिल्या अवतारात मत्स्यावतार सीन होता. पाण्याचा टँक बसवलेला होता, पण सीन सुरू होताच पाण्यातून मोठी सावली बाहेर आली. लोकांना वाटलं इफेक्ट आहे, पण कलाकार भीतीने किंचाळला आणि बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी त्याचं शरीर नदीत तरंगताना सापडलं. पोलिसांनी तपास केला, पण काहीच सापडलं नाही. नाटक थांबवायचं ठरलं, पण शंकरराव म्हणाले की देवाचा अपमान नको, सगळं पूर्ण करायचं. मग पुढचा अवतार कुरुमा झाला. पण त्या रात्री स्टेजवर अचानक आग लागली. विजेचं कारण नव्हतं, जणू कोणीतरी पेटवलं होतं. पावसात आग विझत नव्हती. लोक पळाले आणि आगीतून निळा प्रकाश दिसत होता, जणू विष्णूचा अवतार जिवंत झाला होता. शंकरराव त्या दिवशी गायब झाले. नंतर त्यांच्या घरी नाटकाचं मुखवटा आणि कपडे रक्ताने माखलेले सापडले, पण त्यांचा पत्ता लागला नाही. गावातील ज्येष्ठांनी सांगितलं की प्रत्येक अवताराच्या सीननंतर एक बलिदान घेतलं जातंय. हे नाटक नाही, हे देवाच्या रागाचं प्रकट रूप आहे. गावाने पुढील वर्षी उत्सव बंद केला, पण रात्री 12 नंतर वाड्याजवळून जाणाऱ्यांना अजूनही मंचावर प्रकाश दिसतो, शंखनाद ऐकू येतो आणि कोणीतरी अस्पष्ट आवाजात संवाद बोलताना ऐकू येतं. अवतार पूर्ण व्हायचं बाकी आहे. एकदा एका मुलाने धैर्य करून आत प्रवेश केला. दुसऱ्या दिवशी त्याचं शरीर सापडलं, पण चेहऱ्यावर भीतीने गोठलेलं भाव होतं. त्याच्या हातात शंकररावचं स्क्रिप्ट होतं, ज्यावर शेवटच्या ओळीत लिहिलं होतं, दशावतार हे फक्त नाटक नाही, ते देवाच्या क्रोधाची कथा आहे. प्रत्येक अवतार एका पापाचा अंत करतो, पण शेवटचा अवतार अजूनही येणार आहे. त्या दिवसानंतर गावात कोणीही त्या मंदिरात पाऊल टाकलं नाही, कारण असं म्हणतात की रात्री त्या ठिकाणी 10 सावल्या फिरतात. प्रत्येक सावली एक अवताराची आणि एक अंधकारमय शक्ती अजूनही पुढच्या बलिदानाची वाट बघत आहे.
त्या रात्रीनंतर गाव पूर्णपणे बदललं होतं. उत्सव बंद झाला, मंदिराचे दरवाजे कायमचे बंद झाले, पण विचित्र गोष्टी थांबल्या नाहीत. रात्री गावाच्या चौकात लोकांना शंखनाद आणि पायघड्यांचे आवाज येत राहायचे. कधी कधी धुक्यातून दिसायचं एक विशाल निळं छायाचित्र, हातात गदा, डोळ्यात तेज पण चेहरा अस्पष्ट. लोक त्याला विष्णूचा रागीट रूप म्हणू लागले. शंकररावचा शोध पोलिसांनी घेतला, पण काहीच सापडलं नाही. त्यांचं घर मात्र रात्री लखलखत असे, जणू आत कोणी नाटकाची तयारी करत आहे. एकदा गावातील भिक्यू नावाचा मुलगा कुतूहलाने आत गेला. आत धूर होता, पण नाटकाचे सर्व पोशाख व्यवस्थित लावलेले होते आणि मंचावर एका खुर्चीवर शंकरराव बसलेले दिसले, पण चेहरा अंधारात होता. भिक्यू पुढे गेला आणि म्हणाला, शंकर काका, तुम्ही इथे आहात का? तेव्हा आवाज आला, अवतार पूर्ण व्हायचं बाकी आहे भिक्यू. आणि त्याच क्षणी दिवे विझले. दुसऱ्या दिवशी भिक्यू दिसला नाही, पण त्याचे पायाचे ठसे मंदिराच्या दारापर्यंत दिसले आणि तिथे थांबले, जणू कोणी आत खेचलं. गावात परत भीती पसरली. पंडित लोक आले. त्यांनी सांगितलं की हे दशावतार नाटक नाही, हे एक अधुरा यज्ञ आहे. शंकररावने नाटकाच्या नावाखाली 10 शक्तींना आवाहन केलं आणि आता त्या प्रत्येक अवताराच्या बलिदानाशिवाय परत जाणार नाहीत. त्यांनी सांगितलं की जर हे थांबवायचं असेल तर शेवटचा अवतार कल्की प्रकट व्हायला हवा, पण कोण धैर्य करणार होता? एक तरुण मुलगा अर्जुन पुढे आला, म्हणाला, मी करीन, कारण माझ्या वडिलांचा मृत्यू ह्याच नाटकात झाला. गावकऱ्यांनी त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तो मंदिरात गेला. आत अंधार होता, फक्त एक जुनी घंटा आणि मुखवट्यांचा ढीग. अर्जुनने नाटकाचं स्क्रिप्ट उघडलं. शेवटच्या पानावर लिहिलं होतं, जे कल्की बनतो तो देव होतो, पण मानव म्हणून मरतो. तो घाबरला, पण निश्चय केला. त्याने पांढरा पोशाख घातला आणि मंचावर उभा राहिला. अचानक वादळ आलं, वीज चमकली आणि मंदिरात जोरात आवाज झाला, कल्की अवतार प्रारंभ. 10 सावल्या त्याच्या भोवती फिरू लागल्या. अर्जुनने डोळे मिटले आणि शंख वाजवला, पण त्याच क्षणी आवाज थांबला, वारा थांबला आणि मंदिरात शांतता पसरली. गावकरी आत गेले तेव्हा मंदिर रिकामं होतं. ना अर्जुन, ना सावल्या, फक्त त्याच्या हातातलं स्क्रिप्ट आणि एक वाक्य कोरलेलं, दशावतार संपला, पण देव आणि राक्षस यांच्या सीमारेषा अजूनही धूसर आहेत. त्या दिवसानंतर मंदिरात कधीही आवाज आला नाही, पण दरवर्षी नाटकाच्या दिवशी रात्री एक क्षीण आवाज ऐकू येतो, जो म्हणतो, कल्की, तू परत येशील. आणि गावकरी आजही रात्री त्या दिशेने पाहत नाहीत, कारण म्हणतात, शेवटचा अवतार अजून परत यायचा आहे. गावात शांतता परत आली होती, पण ती फक्त वरवरची होती, कारण काही महिन्यांनी पुन्हा विचित्र घटना सुरू झाल्या. पिकं वाळू लागली, गाई म्हशी रात्री ओरडायला लागल्या आणि सगळ्यात भयानक म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला मंदिराकडून पांढऱ्या धुरासारखा प्रकाश बाहेर यायचा. लोक म्हणायचे, तो अर्जुनचा आत्मा आहे, जो कल्की अवतार झाल्यानंतर देव आणि राक्षसांच्या सीमारेषेत अडकला आहे. एकदा एका नव्या शिक्षकाने त्या गावात नोकरी स्वीकारली. नाव होतं सुमेध. त्याला या गोष्टींवर विश्वास नव्हता.
त्याने गावकऱ्यांना हसत विचारलं, अरे, हे सगळं अंधश्रद्धा आहे. मी उद्या मंदिरात जाईन आणि काहीच होणार नाही हे दाखवून देईन. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो मंदिरात गेला. दार गंजलेलं होतं, पण आत गेल्यावर वातावरण थंड झालं, जणू हिवाळा आला. मंदिराच्या मध्यभागी मंच अजूनही तसाच होता, धूळ भरलेला, पण एका ठिकाणी पायांचे ठसे दिसत होते. सुमेधने टॉर्च मारली आणि पाहिलं, मंचावर एक स्क्रिप्ट ठेवलेली होती. त्यावर रक्ताच्या अक्षरात लिहिलं होतं, कल्कीचा परतावा सुरू झाला आहे. सुमेध घाबरला, पण बाहेर जायच्या आधी मागून आवाज आला, तू मला मुक्त करशील का? सुमेध वळला, पण कोणी नव्हतं. फक्त आरशासारखी चमक दिसली आणि त्या आरशात अर्जुनचा चेहरा, जिवंत, पण डोळ्यात ज्वाळा. त्याने म्हणलं, मी देव आणि राक्षस दोघांमध्ये अडकलेलो आहे आणि मुक्त होण्यासाठी पुन्हा बलिदान लागेल. त्याच क्षणी मंदिराचा दरवाजा आपोआप बंद झाला. सुमेधने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, पण तो आत अडकला. गावात बाहेरून आवाज ऐकू येत होते, पण मंदिर शांत. दुसऱ्या दिवशी लोकांनी दार उघडलं. सुमेधचा पत्ता नव्हता, पण मंदिरात नवीन मुखवटा ठेवलेला होता, शिक्षकाचा चेहरा असलेला आणि स्क्रिप्टचं पान बदललेलं, कल्कीचा पुढचा अध्याय सुरू झाला आहे. त्यानंतर दरवर्षी पौर्णिमेला एक नवीन मुखवटा दिसायचा. कोणी आत जायचं धाडस करत नाही, कारण म्हणतात, प्रत्येक मुखवटा म्हणजे एक आत्मा जो त्या नाटकाचा भाग बनला. आणि आता त्या मंदिरात 10 नव्हे तर 11 सावल्या फिरतात आणि शेवटची सावली, ती मानवी नाही, ती देव नाही, ती कल्कीचा दुसरा रूप अंधकल्की आहे, जी पुन्हा पृथ्वीवर उतरणार आहे, जेव्हा मानव देवाच्या नावाखाली पाप करेल. त्या गावात आजही रात्री नाटकाचं नाव उच्चारलं जात नाही, कारण जो उच्चारतो त्याच्या स्वप्नात एक आवाज येतो, अवतार अजून संपला नाही. त्या गावाचं नाव आता लोक विसरले होते, कारण नकाशावरूनच ते गायब झालं होतं. पण काही वृद्ध लोक अजूनही सांगतात की Devgaon नावाचं एक ठिकाण होतं, जिथं देव आणि राक्षसांच्या सीमारेषेवर एक नाटक सुरू झालं आणि शेवटी एक महायज्ञ बनला, ज्याने गावालाच गिळलं. वर्षानुवर्षे गेली, पण एका रात्री ती जागा पुन्हा जिवंत झाली, कारण शहरातील काही YouTubers Haunted Places of India नावाच्या चॅनलसाठी व्हिडिओ शूट करायला आले. त्यांना या गावाची कथा समजली आणि त्यांनी म्हटलं, अरे, हे तर व्हायरल कंटेंट आहे. ते चार जण होते, आर्यन, मीरा, विवेक आणि समीर. ते रात्री 12 वाजता त्या भग्न मंदिरात गेले. कॅमेरा चालू केला. आत अंधार आणि मंदिराच्या भिंतींवर अजूनही रक्तासारखी छटा दिसत होती. त्यांनी दिवे लावले आणि एकामागून एक मुखवटे पाहू लागले. 10 मुखवटे, पण एक रिकाम जागा होती जिथं 11वा असायला हवा होता. आर्यन म्हणाला, चल, स्क्रिप्ट सापडली तर आपण वाचून दाखवू. मीरा थोडी घाबरली, पण विवेकने स्क्रिप्ट उघडली. शेवटच्या ओळीत लिहिलं होतं, जो हे वाचतो तो कल्कीच्या छायेला जाग करतो. ते हसले आणि वाचायला सुरुवात केली. त्या क्षणी कॅमेरा हलला, प्रकाश बंद झाला आणि एक जबरदस्त वारा मंदिरात घुसला. बाहेर वीज चमकली आणि दार आपोआप बंद झालं. मीरा ओरडली, आर्यन, लाईट. पण त्यावेळी मंदिरात प्रकाश पडला आणि सर्व मुखवटे त्यांच्या चेहऱ्यावर चिकटलेले दिसले. एकजण किंचाळू लागला, आर्यन जमिनीवर पडला आणि त्याच्या तोंडातून आवाज आला, मी परत आलोय, शेवटचा अवतार. अंधकल्की. अचानक सगळं शांत झालं, कॅमेरा पडला आणि स्क्रीन काळी झाली. 2 दिवसांनी पोलीस आले, पण मंदिरात काहीच नव्हतं, फक्त 4 नवीन मुखवटे आणि स्क्रिप्टचं शेवटचं पान बदललेलं, अवतार संपला, पण नाटक सुरू आहे. त्या घटनेनंतर जेव्हा त्या व्हिडिओचा फाईल क्लाउडवर अपलोड झाला, त्याने स्वतःहून प्ले व्हायला सुरुवात केली आणि त्यात दिसत होतं मंदिर, मुखवटे आणि शेवटी एक आवाज जो फक्त एक वाक्य म्हणत होता, प्रत्येक युगात एक दशावतार येतो, पण यावेळी देव नव्हे, अंधकाराचा अवतार पृथ्वीवर आहे. आणि त्या व्हिडिओनंतर जगभरात लोकांनी नोंदवलं, रात्री निळ्या प्रकाशात एक सावली दिसते, हातात गदा, पण चेहरा मुखवट्याने झाकलेला. काहींचं म्हणणं आहे की दशावतार संपलं, पण काहींच्या स्वप्नात अजूनही तो आवाज ऐकू येतो, मी कल्की नाही, मी शेवट आहे. आणि तिथून पुढे कोणाचं नाव, कोणतं गाव, कोणतं नाटक उरलं नाही, फक्त त्या देवगावच्या भग्न मंदिरातून दर पौर्णिमेला येणारा शंखनाद, जो सांगतो, दशावतार संपला नाही, तो आता सुरू झाला आहे.